नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार.
Good I M C.
Good I M C. Me Uttam Kaka Shitole, I M C crown ambassador Maharashtra Beed. मी पोहोचलेलो आहे साडेतीन पीठापैकी एक पीठ म्हणजे आई तुळजाभवानी, तुळजापूरच्या पवित्र अशा या पावनभूमीमध्ये माझ्याबरोबर आहेत आमचे जवळजवळ दोन वर्षापासून सलग आयुर्वेदामध्ये स्वतः अनुभव घेतला शुगरवर पती पत्नींनी. शुगर यांची रिकवर झाली, बी पीच्या गोळ्या जवळजवळ बंद झाल्या आणि या माध्यमातून सरांनी या ठिकाणी हे जे आयुर्वेदाचं शॉप आहे, काय हे शॉप काय जवळजवळ आयुर्वेदाचं शॉप आपल्याच घरी या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि या माध्यमातून सरांच्या वडगावकर सरांच्या माध्यमातून अनेक पेशंटली ज्याच्यापासून मुलासाठी सुद्धा त्रस्त आठ आठ दहा दहा वर्ष लोक आहेत, अशा व्यक्तींनासुद्धा एक एक महिन्यामध्ये आयुर्वेदाचा रिझल्ट सरांच्या माध्यमातून आला. शुगरसारख्या पेशंटला पण रिझल्ट आला, किडनी स्टोनसारख्या, मूळव्याधासारख्या. किडनी स्टोन आणि मूळव्याध आजार असा आहे की ऑपरेशन करून पुन्हा पुन्हा उद्भवणारा. आणि याच माध्यमातून आज माझ्याबरोबर या ठिकाणी लोहारा तालुक्यातील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व माझ्याबरोबर आहेत, अयाज सय्यद भाई. सर नम अस्सलाम वालेकुम, नमस्ते.
नमस्ते.
आज ईद आणि ईदच्या तुम्हाला खूप खूप ईद मुबारक, शुभेच्छा. तर या माध्यमातून जो किडनी स्टोन ऑपरेशन करून पुन्हा पुन्हा, कारण आज पाणी आपल्याला माहीत आहे पाण्याचा पी एच असमतोल झालेला आहे, काय पाण्यामध्ये क्षार वाढलेले आहेत, पाण्यामध्ये खूप काही जंतू झालेले आहेत, त्याच्यामुळं पाण्यामुळं होणारा हा जो आजार आहे तो म्हणजे किडनी स्टोन. आणि किड किडनी स्टोनचा त्रास या ठिकाणी अयाजजी भाईली किती दिवसानं होता, तर यांचा किडनी स्टोनचा त्रास सर कोणत्या वर्षीपासून तुम्हाला हा किडनी स्टोन चालू झाला?
दोन हजार चौदापासून.
बरं, तुमचं एकदा नाव सांगा कारण.
अय्या अय्याज सय्यद.
अच्छा, तर तुम्हाला काय त्रास होता?
हा पोटात दर्द होत होता.
बरं, पोटात पोटात आणि पाठीमागून दुखत होतं.
कंबर. पाठीमागं.
तर डॉक्टरनी सांगितलं किडनी स्टोन आहे. तुम्हाला किती वर्षानं किडनी स्टोन होता?
दोन हजार चौदापासून एक दहा अकरा वर्ष.
चौदापासून पंचवीसपर्यंत म्हणजे दहा अकरा वर्ष त्रास सहन केला. मग कुठल्या डॉक्टरकडे तुम्ही गेले नाहीत का असे?
गेलो तो आयुर्वेदिकच केलं फक्त, डॉक्टर गेले मी आयुर्वेदिकच केलं पूर्ण.
बरं, मग कुठल्या आयुर्वेदिकनं असा तुम्हाला एवढा फरक पडला नाही का?
पडला होता असं एक महिना दोन महिने कमी व्हायचं, परत व्हायचं, एक दोन खडे पडायचे असं होतं.
बरं, सरांची आणि तुमची आता जुनी ओळख असल्यामुळं सरांवर विश्वास ठेवून आयुर्वेदावर तुमचा, आमच्या I am सीच्या आयुर्वेदावर ह्या विश्वास तुमचा नव्हता, कारण तुम्हाला ह्याचा अनुभव नव्हता, पण सरांवर विश्वास असल्यामुळं तुम्ही सरांवर विश्वास ठेवून ह्या I am सीचे आयुर्वेद घेतले. आणि किती महिने आयुर्वेद घेतल्यानंतर तुमचा पूर्णपणे त्रास कमी झाला?
आणि चार महिने सांगितलं, मी दोन महिने घेतलो नंतर.
दोन घे दोनच घेतलं, चार सांगितले होते, दोन महिन्यामध्ये तुमचा
पूर्ण कमी, काहीच जाणवत नाही आता.
पूर्ण त्रास कमी झाला. दोन महिन्यामध्ये यांचा पूर्ण सरांचा त्रास कमी झाला. आणि त्याच्याबरोबर आपली जी दात घासायची पेस्ट आहे जगात एक नंबरची डेंटल क्रीम, ही डेंटल क्रीमसुद्धा सरांचा अख्खं परिवार कुटुंब वापरतंय. संपल्यानंतर अक्षरशः लोहारीहून तुळजापूरपर्यंत एक पेस्ट नेण्यासाठी सर या ठिकाणी येतात, का तर या डेंटल पेस्टचा अख्ख्या परिवाराला ह्यांचा रिझल्ट चांगला आलेला आहे. तर प्रेक्षक मंडळीला माझी विनंती आहे की किडनी स्टोन आजार हा ऑपरेशन करून पुन्हा पुन्हा उद्भवणारा, तर या माध्यमातून आज तुम्ही फक्त एकच काम करा की आमचे ज्या ज्या शहरामध्ये, ज्या ज्या तालुक्यामध्ये, ज्या ज्या ठिकाणी आमच्या I M सीचे असोसिएट असतील त्याच्याकडून योग्य सल्ला घ्या. तुमचं समाधान जर नाही झालं तर शंभर टक्के आम्हाला कॉल करा. माझा नंबर आहे नाईन एट अठ्ठ्याण्णव तेवीस सोळा पंचावन्न पासष्ट आणि दुसरा नंबर आहे सत्त्याण्णव तीस सत्तावन्न सत्तावन्न सत्याहत्तर. या नंबरला कॉल करा. फोनवर पण तुमची समस्या सोडवली जाईल. जर हा आमचा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.